नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होणारा चवीला अगदी माव्यासारखा लागणारा दुधी भोपळ्याचा हलवा बनवूया. जर तुमच्या घरी कोणी भोपळा खात नसेल तर ही रेसिपी त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे. ना यामध्ये आपण मिल्क पावडर घेतली आहे ना मावा घेतला आहे, फक्त दूध वापरूनसुद्धा तुम्ही अगदी माव्यासारखा हलवा बनवू शकता. चला तर मग रेसिपी पाहूया. तर मग त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. दुधी भोपळा हलवा बनवण्यासाठी इथे आपण एक मोठ्या आकाराचा दुधी भोपळा घेतला आहे. सर्वप्रथम दुधी भोपळ्यावरची साल काढून घ्यायची आहे. झाल्यानंतर दुधी भोपळा एकदा पाण्याने धुवून घ्यायचा व त्याचे 2 भाग करून इथे मी किसणी घेतली आहे. तर अशा पद्धतीने सर्व भोपळा किसणीने भोपळा किसून घ्यायचा आहे. भोपळा किसून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हलवा बनवायला सुरुवात करायची आहे, नाहीतर भोपळा काळा पडण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घेतला आहे व किचलेला भोपळा त्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. किचलेल्या भोपळ्यामधील पाणी फेकायचं नाही, ते सुद्धा मी कढईमध्ये टाकलं आहे. 1 मिनिटासाठी भोपळा परतवून घेतला आहे. त्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालायचे आहे व अर्धी वाटी साखर घेतली आहे. पुन्हा एकदा 1 मिनिटासाठी भोपळा साखरेमध्ये शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण हलवा थोडा कलरफुल दिसण्यासाठी इथे मी एका छोट्या वाटीत 2 ड्रॉप हिरवा रंग घेतला आहे. हा खाण्याचा रंग आहे. दुधामध्ये मिक्स करून मी यामध्ये टाकते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता. भोपळ्यामधील पाणी आटल्यानंतर त्यामध्ये एक मोठी वाटी फुल क्रीम दूध घेतलं आहे. त्याचबरोबर एक चमचा वेलची पूड घ्यायची आहे व मिक्स करून घ्यायचं आहे. कढईमध्ये हलवा शिजण्यासाठी जरा वेळ लागतो, तर त्यासाठी इथे मी कुकर घेतला आहे व हलवा त्यामध्ये ट्रान्सफर करून साधारणतः 3 शिट्ट्यांमध्ये हलवा शिजवून घेतला आहे. कुकरमध्ये हलवा अगदी परफेक्ट शिजला आहे. तर इथे आपण थोडंसं गार्निशिंग करूया. तर तयार झाली आहे आजची खास रेसिपी. अगदी माव्यासारखा लागणारा हा हलवा आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.